तरुणाईच्या जल्लोषात इचलकरंजीत कर्नाटकी बेंदूर उत्साहात, धाकल्या पाटलांच्या बैलाने तोडला कर. वस्त्रनगरी इचलकरंजीत कर्नाटकी बेंदूर सण उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. सायंकाळी गावभागातील जुनी गावचावडी येथे मानाचा पारंपरिक कर तोडण्याचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये धाकल्या पाटलांच्या बैलाने कर तोडला. प्रतिवर्षाप्रमाणे शहर व परिसरात कर्नाटकी बेंदूर उत्साहात साजरा करण्यात आला.
सायंकाळी शतकोत्तर परंपरेनुसार इचलकरंजी शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं गावभागातील महादेव मंदिर नजीक पारंपरिक पद्धतीनं कर तोडण्याचा कार्यक्रम देवाधीश पाटील, शिवाशिष पाटील यांच्या हस्ते पार पडला. तत्पूर्वी उत्सव कमिटीच्या वतीनं घेण्यात आलेल्या लाकूड ओढण्याच्या शर्यती व जनावरांच्या प्रदर्शनातील विजेत्यांना सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे आदी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकाचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमानंतर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. कार्यक्रमाचा आनंद लुटण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. लाकूड ओढणे शर्यतीत लहान गटात गणेश साळुंखे प्रथम, बिलाला पटवेकार द्वितीय, चंद्रकांत सातपुते तृतीय, तर मोठ्या गटात यश बेलेकर प्रथम, दीपक पाटील द्वितीय व चंद्रकांत बंडगर तृतीय यांच्या बैलांनी यश मिळवलं. बैल पळवणे स्पर्धेमध्ये बादल ग्रुप च्या बैलाने प्रथम क्रमांक, हरीश खरात यांच्या बैलाने द्वितीय तर उमेश कुळेकर यांच्या बैलाने तृतीय क्रमांक मिळवला. या प्रसंगी उत्तम आवाडे, प्रकाश दत्तवाडे, बाबासाहेब पाटील, गजानन लोंढे, आर के पाटील, राहुल घाट, किशोर पाटील, नरसिंह पारीक, महावीर जैन, शेखर शहा, सतीश मुळीक, नितेश पवार, बाबू रुग्गे, काशीनाथ गोलगंडे, शैलेश गोरे, अविनाश कांबळे, संजय केंगार आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बेंदूर कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब कलागते, उपाध्यक्ष नंदू पाटील, अहमद मुजावर, पापालाल मुजावर, शांताप्पा मगदुम, सागर मगदुम, शिवाजी काळे, राजेंद्र दरिबे, बजरंग कुंभार, सागर गळदगे, इरफान अत्तार, सागर कम्मे आदींसह गाव कामगार पाटील, पोलीस पाटील यांचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन राजेंद्र बचाटे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.